सोलापूर ग्रामीण पोलिसांनी बार्शी शहरात मोठी कारवाई केल्याची माहिती समोर आली आहे. एमडी ड्रग्ज, पिस्तूल, जिवंत काडतुसे, मोबाईल, कार असा 13 लाखांचा मुद्देमाल बार्शी पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी तिघांना ताब्यात घेतल्याची माहिती शुक्रवारी सकाळी बार्शी पोलिसांनी दिली.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
याबाबत सोलापूर ग्रामीण पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, बार्शी परांडा रोडवरील एका हॉटेलसमोर बार्शी शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत 13,88,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये मॉफेड्रॉन एमडी 12 लाख, गावठी पिस्तुलं 50,000, दोन जिवंत काडतुसे 5,000, तीन मोबाईल 25,000, ॲटलिस कार 1,08,500 रुपयांचा समावेश आहे. या प्रकरणी एनडीपीएस ॲक्ट, शस्त्र कायदा आणि महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नाकुल व पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर व त्यांच्या पथकाने केली.